Good morning. तर हे बघा, इथे मी माझी जी कोंबडी आहेत ना ती खुडूक झालेली आहेत आणि मग मी तिच्या खाली अंडे ठेवत आहेत. तर मी कशा पद्धतीनं ठेवत आहे तुम्ही नीट बघा. तर हे बघा, इथे एक टोकरी घेतलेली आहेत आणि त्याच्यामध्ये सीताफळीचा आणि कडुलिंबाचा जो पाला आहेत तो मी इथे टाकत आहेत, कारण की जेणेकरून त्यांनी त्या अंड्यांवर किंवा कोंबडीवर पिसवा वगैरे होत नाही त्याच्या वासामुळे. तर हे बघा, अशा पद्धतीनं मी इथे टाकून घेत आहेत आणि नंतर आपण याच्यामध्ये पोतं अंथरून त्या पोत्यावर आपण ती अंडी जी आहेत ना ती ठेवणार आहोत. आणि हे बघा, आपण इथे कुठले अंडे खराब आहेत किंवा कुठले चांगले आहेत तर ते चेक करण्यासाठी इथे गार पाण्यामध्ये अंडे टाकून बघणार आहोत. जी अंडी अशी उभी होत आहे ती अंडी घ्यायची नाहीत आणि जी अशी सपाट राहणार आहेत पाण्यामध्ये ती अंडी आपण इथं ठेवणार आहोत. आणि एक एक करून मी सर्व अंडी याच्यामध्ये आता ठेवून घेणार आहेत आणि नंतर याच्यावर आपण कोंबडी बसूयात. आणि हे बघा, इथे मी सर्व जे अंडी आहेत ते अशा पद्धतीनं ठेवून घेतली आहेत. कमीत कमी ही अंडी सगळी आहेत 18 अंडी आहेत आणि आपण याच्यावर ह्या अंड्यांवर आता कोंबडी जी आहे ती बसूयात.
आहेत. हे बघा, कशी अशी कुडकुड असा आवाज करत आहे. तर ह्या आवाजावरनं ओळखून घ्यायचं आहे की तुमची जी कोंबडी आहे ती खुडूक झालेली आहेत. आणि कोंबडी जी आहेत ना ती एकाच जागेवर, म्हणजे ती ज्या ठिकाणी अंडे देत असते ना त्याच ठिकाणी बसलेली असते. तर हे बघा, ही प्युअर खुडूक कोंबडी आहेत. म्हणजे तिला आता बघा, दुसऱ्या कोंबड्या ज्या आहेत ना त्या दिवसा हातामध्ये पण येत नाहीत, पण ही खुडूक असल्यामुळे ही पटकन मला हातामध्ये आली. हे बघा, आता तिला हे अंडे दाखवूयात आणि आता त्या अंड्यावर स्वतः जाऊन बसेल. हे बघा, आता मी तिला सोडून देत आहे, ती आपोआप तिच्या अंड्यावर येऊन बसेल.
हे बघा, ती आता तिथे बसत आहेत अंड्यांवरती जाऊन, कारण ती बघत आहेत कोणाचे अंडे काय आहेत ते. आणि हे बघा, ती आता इकडे पाणी पण पित आहेत. तर आता ही पाणी पिल्यावर नंतर हे बघा, ती आता थोडं तिचा जो मूड आहेत ना तो मूडवर आल्यानंतर बरोबर ती बसेल. आता पाणी पित आहेत, परत आपली चोच जी आहे ती साफ करून घेत आहेत. नंतर हे बघा, मी तिथे पाणी ठेवलेले आहेत ना कडुलिंबाची, ते पण खात आहेत. आणि नंतर ती आपोआपच तिथे जाऊन बसेल.
आणि हे बघा, ती काही आपोआप अशी बसत नाही आहेत, कारण की थोडं तिला नवीन वाटत आहे तिची जागा चेंज केल्यामुळे. तर मग अशा पद्धतीनं एका टोपल्याने इथे तिला झाकायचं आहे आणि तिच्यामध्ये हवा जाईल असं काहीतरी म्हणजे टोपलं थोडंसं उघडं ओपन ठेवायचं आहे. हे बघा, कारण की मग नंतर मग तुम्ही जर पूर्ण जर टोपलं जर झाकलं तर जी कोंबडी आहेत ना ती गुदमरून मरू पण शकते. तर हे बघा, तिला मी काहीतरी सपोर्ट देत आहे जेणेकरून मध्ये हवा जाईल आणि हवा पण जाईल आणि ती बाहेर पण निघणार नाहीत. अशा पद्धतीनं कसा तरी मी सपोर्ट देत आहेत. आणि नंतर बघा तुम्हाला मी दाखवणार आहे, ती अगदी व्यवस्थितपणे गपचूप अशी टोपलं जरी काढलं ना तर तिथे ती बसून राहणार आहेत.
आणि हे बघा, ती बघा तिची आपोआपच ती सर्व अंडे जे आहेत ना तिच्या खाली कव्हर करून घेत आहेत आणि व्यवस्थित अशी अंड्यावर बसलेली आहेत. तर ती बघत आहेत. नंतर एक एक अंड जे आहे ती तिच्या चोचीनं तिच्या खाली ओढून घेणार आहेत. हे बघा, तर अशा पद्धतीने मी कोंबडी खुडूक बसवत असते. तर बघा अजून पुढे व्हिडिओ आहेत, बघत राहा. तर ठीक आहे, चला तर मग, कारण की आज संध्याकाळी मला माझ्या मुलीची गॅदरिंग आहे लॉन्सला, तर मग तिथे पण जायचं आहे. तर तुम्ही नक्की पुढे पण व्हिडिओ बघा. चल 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 चल. बुट्टामध्ये गेल्यावर काढते ना मी, चाल ना तू. मी टाकते पिशवीमध्ये, मी घरी घेऊन जात. चल, वेळ आहे अजून ना.
आणि कार्यक्रमाला अजून वेळ आहे, तर त्यांनी 4:30 वाजता लॉन्सवर मुलं जी आहेत ते आणायला सांगितली होती. तर मी इथे माझ्या मुलीला आणून सोडलेलं आहे आणि आता मी घरी जात आहे, कारण की घरी जाऊन मग परत गायींचे दूध वगैरे काढून म्हणजे थोडंसं लवकर आवरून पुन्हा मी लॉन्सवर येणार आहे. तर हे बघा, मी आता घरी चालले आहे.
उड्या नको मारू कुठे.
शूज ताब्यात घेऊन टाका तुमचे तुमचे.
मला घरी नेऊन सोडा मग या चला.
त्यांना पाठवून दे चेकअपला, तू घेऊन ये आणि बघू आपण. ते ऑपरेशन तर मोफतच करताय, फक्त लेन्सचे पैसे भरावे लागतील. मग आता ते वय आहे त्या हिशोबाने 5,000 तरी.
आणि हे बघा, खूपच मस्त अरेंजमेंट केलेली आहेत आणि इथल्या ह्या टीचर्स आहेत.
नाही नाही, मग तशी कमी वय असलं ना मग 20,000 ची करताय.
तर ह्या टीचर्स मुलांना आतमध्ये घेत आहेत आणि नंतर मग पॅरेंट जे घरी जात आहेत आणि पॅरेंट नंतर 6 वाजता कार्यक्रमाला येणार आहेत, कारण की 6, 6:30 वाजता कार्यक्रम सुरू होणार आहे.
मग आता ते त्यांची वय आहे बॉस. तसं काही नसतं, पण मग तेवढी ते वयानुसार जास्त कमी वय असेल तर चांगलं.
वाटतं
हां,
मागची बॅच आपली 10वीची निघाली होती.
काढू दे, जाऊ दे, जरा असे पकड नाही.
वर्ष आहे 10वीची बॅच निघाली आणि हे सगळं श्रेय तुम्हाला.
आणि हे बघा, कार्यक्रमाची सुरुवात झालेली आहे आणि आम्ही कार्यक्रमामध्ये आलो आहोत. आम्हाला यायला थोडा उशीरच झाला आहे, पण आता हे फर्स्टच गाणं आहे, कारण की कार्यक्रम थोडा उशिरा सुरू झालेला होता आणि आम्ही थोडंसं मागेच बसलेलो आहोत, कारण की मागून व्यवस्थित असं दिसत आहे. तर हे बघा, छोटे छोटे मुलं जे आहेत ना खूप छान डान्स करत आहेत आणि मी तुम्हाला ह्या मुलांचे सर्व गाणे जे आहेत ना ते दाखवले असते, पण मग असं जर केलं तर माझ्या ज्या पूर्ण याच्यावर आहेत ना तो कॉपीराईट येऊन जातो, तर त्याच्यामुळे तुम्हाला हे शॉर्टकटमध्ये दाखवत आहेत मी. आणि हे बघा, इथे रामायण आहेत ना, तर रामायणाचं पण अतिशय सुंदर असं नाटक त्यांनी इथे बसवलेलं होतं, तर खूपच छान वाटतं. हे बघा इथे तर संपूर्ण जे रामायण आहेत ना ती कथा त्यांनी इथे सगळ्यांसमोर दाखवली होती. छान वाटत आहेत एकदम. आणि हे बघा, संपूर्ण रामायण झाल्याच्या नंतर राम लक्ष्मण सीता यांचं जे आगमन आहेत ना ते त्यांच्या राज्यामध्ये होत आहे. तर त्यांच्या राज्यामध्ये ते कशा पद्धतीनं प्रवेश करत आहेत आणि कशा पद्धतीनं त्यांची जी सेना होती तर त्यांनी त्यांचं स्वागत केलं आहे, तर हे इथं दर्शविलं जात आहे. तर हे बघा, अतिशय सुंदर पद्धतीनं. आणि हे बघा इथे म्हणजे फेस्टिवलला तर जे पॅरेंट आहेत तर त्यांचे पण गेम इथे ठेवलेले होते. म्हणजे एक जेंट्सचा गेम होता आणि एक लेडीजचा पण गेम होता. तर त्याच्यामध्ये मी पण आहेत बघा, मी पण आली होती गेम खेळण्यासाठी. तर गेम असा होता की सगळ्यांच्या हातामध्ये एक एक बलून आणि एक टाचन पिन दिलेली होती. तर प्रत्येकीनं आपापला बलून जो आहे तो फुगवायचा आहे आणि नंतर आपल्या हातातल्या टाचन पिनाने दुसऱ्याचा बलून फोडायचा आहे आणि आपला जो बलून आहे तो वाचवायचा आहे. तर अशा पद्धतीचा गेम होता. तर इथे बघा सगळ्यांनी बलून फुगवलेले आहेत. आणि झालं काय आता तुम्हाला सांगून देते मी, म्हणजे मी खूपच मोठा बलून फुगवलेला होता आणि एक त्याच्यामधले एक इथे येलो कलर जो बलून आहे ज्या
ताईकडे, तर त्या ताईंनी खूपच छोटा बलून फुगवलेला आणि वरती धरून बसलेला आहे. तर त्याच शेवटला विनर झालेल्या होत्या. मी पण इथे 4 किंवा 5 बायकांमध्ये होती शेवटला, पण मग नंतर मी हारून गेली, कारण की एका ताईंनी माझा बलून फोडून टाकलेला होता. म्हणजे ते मला सुचलंच नाही, कारण की मी एकदम छोटा बलून जर फुगवलेला असतात ना तर कोणाला फोडता पण आला नसता आणि मग मी विनर झाली असती. पण मग ठीक आहेत, कारण की सगळ्यांनाच विनर होता येत नाही, कोणी एकच विनर असतं. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कुठल्या पण कॉम्पिटिशनमध्ये आपण भाग घेणं खूपच महत्त्वाचं असतं. तर मी त्याच्यामध्ये सहभाग घेतलेला होता. हे बघा. आणि हे बघा, मी आता इथे चालली आहेत घरी, कारण की 10, 10:30 वाजलेले आहेत. अजून गाणी शिल्लक आहेत, पण माझ्या मिस्टरांना नाईटला जायचं होतं म्हणून मी घरी चालली आहेत. आणि इथे माझी मुलं आणि ज्या माझ्या नणंदबाई आहेत ना, त्या इथे थांबलेल्या आहेत. तर हे बघा, ठीक आहे, आजचे व्हिडिओची एंडिंग इथेच करूया. व्हिडिओ कसा वाटला मला नक्कीच.